मी माझ्या फक्त गार्डनमध्येच नाही तर लिव्हिंग रूममध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये सर्वीकडे ना प्लांट्स ग्रो केलेले आहेत. आणि होतं कसं, जेव्हा आपण घरात एखाद्या रूममध्ये प्लांट्स जेव्हा ग्रो करतो ना तर त्यांना पाहिजे तसं ऊन वगैरे मिळत नसतं, फ्रेश एअर मिळत नसते. सो त्यामुळे मी काय करत असते, आठवड्यातून दोनदा तरी हे प्लांट्स मस्त मोकळ्या हवेशीर जागेत ठेवते, म्हणजे त्यांना ऊनही मिळेल आणि मोकळी हवाही मिळेल. काही प्लांट्स मी लिव्हिंग रूममध्ये ग्रो केलेले आहेत आणि छानपैकी मस्त ग्रो होत आहेत ते. आणि हे जे प्लांट आहेत ना इथे ना यांना ऊन मिळतं व्यवस्थित, त्यामुळे बघा त्यांचा कलरही किती गोड आहे आणि वाढही छानच झालेली आहे. सो इथे मी काही प्लांट्स लावलेले आहेत. शिवाय तुम्हाला दिसत असेल जिथे लॅम्प ठेवलेला आहे तिथे सुद्धा प्लांट्स आहेत. सो त्या सर्व प्लांट्सला काय होतं, आठवड्यातनं दोनदा तरी आपल्याला ऊन द्यावंच लागतं, नाहीतर त्यांची पाहिजे तशी ग्रोथ होत नाही. आणि मी असेच प्लांट्स जे आहेत म्हणजे लिव्हिंग रूममध्ये वगैरे ग्रो करते का ज्यांच्या रिक्वायरमेंट्स फार कमी असतील. जसं स्नेक प्लांट झालं, त्याला पाणीही फार कमी लागतं, फर्टिलायझर तर असलं नसलं तरी चालतं आणि सनलाईट सनलाईटही म्हणजे कमी प्रमाणात मिळाला तरी चालतो. किंवा मनी प्लांट म्हणा, सिंगोनियम म्हणा, हे असे प्लांट आहेत की ज्यांचे रिक्वायरमेंट फार कमी आहेत, म्हणजे उन्हातही खूप छान ग्रो होतात आणि त्यांना कमी ऊन मिळालं तरी त्यांना काहीही फरक पडत नाही. ब्राईट लाईटमध्ये ते व्यवस्थित ग्रो होतात. पण त्यांना आठवड्यातनं दोनदा जे आहे आपण मस्त असं ऊन दिलं ना तर त्यांची ग्रोथ व्यवस्थित होते. म्हणून मी आठवड्यातनं दोनदा गार्डनमध्ये हे सर्व प्लांट्स आणून ठेवत असते. पण यावेळेस ना जरा मला विसर पडला आणि जवळपास आता दहा दिवस झालेले आहेत मी या प्लांट्सला ऊन दाखवलेलंच नाही. सो आज पहिलं काम म्हटलं तेच करूयात. आणि चला, welcome back to my channel. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि आज जे आहे मला या ब्लाऊजवर आरी वर्क करायचं आहे आणि सुईच्या मदतीने आरी वर्क वगैरे करणं मला बिलकुल जमत नाही. आणि खरं सांगू का, माझी खूप इच्छा आहे म्हणजे शिकायचं आरी वर्क, पण म्हणजे पारसमध्ये तर क्लासेस अवेलेबल नाही आहेत. अकोल्याला कुठे आहेत हेही मला माहीत नाही आणि करायचं म्हटलं तरी तितकासा वेळही नाही. पण सध्या आरीवर्कचे ब्लाऊज किती जास्त ट्रेंडिंग आहेत ना, म्हणजे आता लग्न सराई चालू झालेले आहेत. सो शॉर्ट पा बघितले जातात, रील बघितल्या जातात, त्यामध्ये त्यांचे ब्लाऊज बघितलं ना की खरंच असं वाटतं की एक म्हणजे एक तरी ब्लाऊज आपल्याकडे असं असावं की त्यावर छान थोडंफार तरी आरीवर्क केलेलं असावं. सो मी एक म्हणजे सोपी आणि स्वस्त पर्याय शोधला आणि चला आता तोच इथे तुमच्यासोबत शेअर करते. बघा, कपड्यांना लावायचे जे चिमटे असतात त्याच्या मदतीने या टेबलवर ब्लाऊजनं मी व्यवस्थित जे आहे काय म्हणतो असं स्ट्रेच करून घेतलेलं आहे की ज्यावर मला वर्क वगैरे व्यवस्थित करता येईल. त्यानंतर हे जे काही आरीवर्कसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या काही दिवसापूर्वीच मी घेऊन आले होते आणि तुमच्यासोबत शेअरही केलं होतं. तरी पुन्हा एकदा सांगते, त्यामध्ये ना मी तुम्हाला ही जी बॉलची लेस दिसते आहे ना ती घेऊन आली होती. हे मला तीस रुपयाची पाच मीटर मिळाली. त्यानंतर एक डायमंडची लेस घेऊन आली होती, ती पण समथिंग फिफ्टी रुपीजची टू मीटर समथिंग अशी होती. आणि पुन्हा जे आहे डायमंड वगैरे लागणार होते सो ते घेऊन आली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॅब्रिक ग्लू अगदी वीस रुपयालाच मिळतो तो आणि तो वॉशेबल असतो, त्यामुळे म्हणजे आपण कितीही कपडे वॉश वगैरे केले ना तरी तो निघत नाही आणि त्यामुळे त्याच्या मदतीने चिटकवलेली जी गोष्ट असते तीही निघत नाही. हा व्हाईट कलरचा जरी असला ना, बघा तुम्हाला आता ब्लाऊजवर लावलेला दिसत आहे तर व्हाईट कलरचा दिसतो आहे, पण जसा तो सुकत जातो ना तसा तो ट्रान्सपरंट होतो, त्यामुळे व्हाईट डाग वगैरे ब्लाऊजवर दिसतील असंही काही नाही. आणि एक गोष्ट म्हणजे काय डिझाईन करायची काय नाही हे खरं सांगते, माझ्या डोक्यात काहीच नव्हतं. बस मी हे सर्व गोष्टी घेऊन बसले आणि म्हटलं जसं जसं सुचत जाईल तसं तसं आपण करत जाऊ. सो सर्वात आधी बघा जो फॅब्रिक ग्लू आहे तो मी असा व्यवस्थित लावून घेतला आणि त्यावर जी बॉलची लेस आहे ती अशी व्यवस्थित लावून घेतली. ॲक्च्युली म्हणजे काही दिवसापूर्वी मी बघितल्या होत्या एक दोन डिझाईन, सो त्याच मिक्स मॅच करून जे आहे मी आज मस्त अशी डिझाईन बनवणार आहे. या गोष्टीला ना म्हणजे खूप वेळ लागतो असंही नाही, पण पेशन्स खूप लागतात खरं सांगते. म्हणजे एक गोष्ट दोन दोनदा आपल्याला चिपकवायची असते, ती म्हणजे व्यवस्थित चिटकत नाही कधी, तर कधी काय होतं माहिती आहे का, ती लेस उलटी वगैरे पडते किंवा काय होतं बघा ब्लाऊज थोडं जरी हल हललं ना तर ती लेस पण तिरपी तारपी आपल्याच्यानेही लागू शकते. सो त्यामुळे ब्लाऊज तर मी अगदी व्यवस्थित म्हणजे स्ट्रेच करून जे आहे टेबलला लॉक केलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर बघा एक जी म्हणजे एकदा जे आहे मी बॉल ची जी लेस आहे ती लावली आणि त्यानंतर जे आहे एक डायमंडची ग्रीन कलरचीच लेस मी घेऊन आलेली आहे ती चिटकवली आणि त्यानंतर पुन्हा एकदा जे आहे गोल्डन बॉलची जी लेस आहे ती चिटकवत आहे. म्हणजे एक गोल्डन बॉलची लेस, त्यानंतर डायमंड लेस, पुन्हा गोल्डन बॉलची लेस, पुन्हा डायमंड लेस आणि पुन्हा गोल्डन बॉलची लेस, असं काहीतरी मी इथे जे आहे क्रिएट केलेलं आहे. एका साईडचं करून झाल्यानंतर दुसऱ्या साईडचं मी इथे केलं. आणि खरं तर म्हणजे मी आधी ठरवलं होतं की डायरेक्ट आपण म्हणजे एक सोबतच करू, पण ते काही मला जमतच नव्हतं, खूपच लेस अशी तिरपी तारपी लागत होती. त्यामुळे मग मी आधी एका साईडचं कंप्लीट केलं आणि त्यानंतर जे आहे दुसऱ्या साईडची डिझाईन मी इथे तयार करते आहे.
Aariwork चे जे ब्लाऊज असतात बघा, दिसायला फार सुंदर दिसतात, पण तितकेच ते महागडेही असतात. कारण एकतर त्यासाठी लागणारं साहित्य खूप महाग मिळतं, सोबतच मेहनत भरपूर लागते, भरपूर वेळ लागतो. ते सर्व पाहत असताना म्हणजे माझी खूप इच्छा होती का एखादी सुई घेऊन येते आणि ट्राय करून पाहते, पण तितकासा वेळ माझ्याकडे खरं सांगते आत्ता तरी नाही आहे. म्हणून मग मी ना हा फॅब्रिक ग्लूचा जो आहे ऑप्शन निवडला. यापूर्वीही बऱ्याचदा म्हणजे साडींना पॅचेस वगैरे लावायचे असतील, ब्लाऊजला पॅचेस वगैरे लावायचे असतील तर मी फॅब्रिक ग्लूचा यूज केलेला आहे. आणि मला चांगलंच माहीत होतं की वॉश केले तरी ना माझे ते पॅचेस वगैरे निघालेले नाही. आणि तेव्हाच मग ठरवलं चला आरीवर्कही आपण या फॅब्रिक ग्लूच्या मदतीने करून घेऊयात. आणि म्हणजे जे आरीवर्क वर्क प्रॉपर सुईने वगैरे केल्या जातं ना त्याच्या तुलनेत म्हणजे फॅब्रिक ग्लूच्या मदतीने करणं खरंच जरा इझी होतं. आणि बघा ही अशी काहीशी डिझाईन मी इथे तयार केलेली आहे. आणि आधी ना फक्त जी वरची डिझाईन आहे तीच करायचं माझ्या डोक्यात होतं, नंतर ही खालची सुचली ती केली. आणि आता पुन्हा म्हटलं काहीतरी यातला आणखी डेकोरेट करूयात, म्हणून पुन्हा जे आहे लेसचे अगदी छोटे छोटे तुकडे करून अशा प्रकारे चिपकवलेत. आणि माझं मस्त असं आरीवर्कचं ब्लाऊज इथे बनवून तयार आहे. कसं बनलं ना ते तुम्हाला थोड्या वेळानं मी दाखवतेच, पण त्याआधी ना मला म्हणजे दुसरंही ब्लाऊज शिवून झालेलं आहे, म्हणून त्या काकूंचा फोन आला होता. सो ते ब्लाऊजही घ्यायला जायचं आहे. शिवाय ना घाईघाईत उठायला गेली तर बघा हे प्लांटर माझ्यानेच जे आहे खाली पडलं. आणि हे त्यामध्ये हवरथियाचं प्लांट जे आहे मी ग्रो केलेलं होतं. बघा इतकं छान, इतकं सुंदर दिसतं ना हे प्लांट. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगू का, या प्लांटच्या रिक्वायरमेंट यार खरंच खूपच कमी आहेत. तुम्ही पंधरा दिवसही या प्लांटला पाणी नाही दिलं ना तरीही चालतं. फर्टिलायझर तर म्हणजे दोन व-, वर्षापेक्षा जास्त दिवस झालेत हे प्लांट माझ्यासोबत आहे, पण मी याला एकदाही फर्टिलाइज केलेलं नाही. आणि या एकाच प्लांटरमध्ये आहे, मस्त ग्रो होत आहे आणि दिसायला तर इतकं सुंदर दिसतं का कायच सांगू तुम्हाला. इतकं इझी टू ग्रो प्लांट आहे ना. आणि माझ्याकडे म्हणजे एकच नाही बरं, हवरथियाच्या दोन व्हरायटीज आहेत माझ्याकडे आणि दोन्हीही अतिशय सुंदर आहेत. आणि त्यासाठी जे प्लांटर मी म्हणजे बनवलेले आहेत ना त्यामुळे ते आणखीनच सुंदर दिसतात. चला आता आम्ही आलेली आहे माझं ब्लाऊज घ्यायला, पण त्या काकूंनी ना एक जरा प्रॉब्लेम करून ठेवला. बघा बॅक साईडचा जो गळा आहे ना, म्हणजे मी सांगितला होता तसा, अ, तर नाही शिवला, पण इतका मोठा शिवला ना की कायच सांगू. तसा तो दिसायला छोटा दिसतो आहे, पण मी ट्राय करून बघितला ना तर अगदी, अ, <laughs> म्हणजे खूप जास्त पाठ दिसत होती त्यातनं. आणि मी तर काही कम्फर्टेबल नव्हते, म्हणून त्या काकूंकडे आणखी एक तास बसले आणि थोडंफार जे आहे कापड जोडजाड करून कसं तरी त्यांनी तो गळा ना मला छोटा करून दिला. पण खरं सांगते खूप जास्त डिसअपॉइंटेड झालेली मी तिथं. म्हणजे मला तीच साडी जी आहे लग्नात घालायची होती आणि इतका मोठा प्रॉब्लेम झाला.
पण वेअर करून बघितल्यावर इतकं काही लक्षात येत नाही असं त्या काकूंनी वगैरे मला सांगितलं. त्यामुळे जरा माझा मूड छान झाला. आणि चला आता घरी आलेली आहे आणि चला तुम्हाला आता ब्लाऊज दाखवते. बघा हे काहीसं असं दिसतंय आरीवर्क. माझ्या म्हणजे चार ते पाच तासाची मेहनत आहे ही, पण इतका सुंदर रिझल्ट आला ना की त्या त्या चार पाच तासाचा थकवा जो आहे कुठल्या कुठे पळून गेला. आणि थोडी लेस उरली होती, सो असं बाह्यांवर सुद्धा मी अशा प्रकारे थोडंसं जे आहे आरीवर्क केलेलं आहे. आणि म्हणजे फक्त बाह्यांवरच नाही तर समोरच्या गळ्यावर सुद्धा मी आरीवर्क केलं. बघा म्हणजे सर्वीकडे नाही केलं बरं का, कारण आपण जेव्हा साडी वेअर करतो तर एक साईड जी आहे गळ्याची आपली झाकल्यात जाते, जी एक साईड उघडी पडते ना फक्त त्यावरच जे आहे मी अशा प्रकारे आरीवर्क केलेलं आहे. आणि इतका मस्त लुक येत होता ना, खरं तर माझी इच्छा होती की छान ब्लाऊज वेअर करून साडी वेअर करून तुमच्यासोबत शेअर करावं आणि म्हणजे मलाही ठरवता आलं असतं का नेमकी कोणती साडी मी नेसावी, कारण दोन्ही साड्या मी अजूनही नेसलेल्या नाहीत. सो आणि दोन्हीही माझ्या फेवरेट आहेत. जरा कन्फ्युजन होईल म्हणून म्हटलं नेसूनच बघावी, पण खरंच खूप दमलेली होती आणि या ब्लाऊजमुळे जरा नाराजही झालेली होती, पण ओके ओके दिसतंय आता. आणि स्लीव्ज अशा मोठ्या शिवल्यात, त्यामुळे ही साडी वेअर करण्यासाठीही मी जरा एक्सायटेड आहे. आता न खरं सांगू का मला भयंकर भूक लागलेली आहे, पण म्हणजे जेवण तर यावेळेस करूच शकत नाही, कारण बघा तुम्हाला दिसतंय आणखी अंधारही पडलेला नाही, जवळपास सहा साडेसहा झाले असतील. आणि म्हणजे क घरात काही खायलाही नव्हतं, नाहीतर चिवडा वगैरे असं काहीतरी असतंच माझ्याकडे, पण तेही नव्हतं आणि काही बनवायचीही माझी इच्छा नव्हती. सो फ्रीज उघडलं आणि कैरी वगैरे दिसली, म्हटलं चला कच्च्या कैरीचं मस्त पन्हं बनवूयात. आणि त्यासाठी ना ही जी कलमी कैरी असते ना मोठीवाली ती घेतली मी, कारण ती जास्त आंबट नसते. कैरी जास्त आंबट नसली की त्यामध्ये आपण जो गूळ घालतो किंवा साखर घालतो ना ती कमी प्रमाणात घालावी लागते, म्हणून मी हीच कैरी पन्हं करण्यासाठी जी आहे यूज करत असते. कारण म्हणजे जितकी साखर पोटात कमी जाईल ना तितकं चांगलं असं मला तरी वाटतं. म्हणजे साखरेऐवजी खरं तर जास्तीत जास्त पदार्थात जे आहे मी गूळच यूज करायचा प्रयत्न करत असते आणि तोही पोटात कमी जावा म्हणून जे आहे मी अशी ही म्हणजे कमी आंबट असलेली कैरी घेतलेली आहे. तिचे बघा छान असे मस्त बारीक बारीक काप करायचेत आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. बघा मिक्सरच्या भांड्यात जे आहे मी सर्व कैरीचे तुकडे घातलेत आणि त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे गूळ. तुमच्या चवीनुसार, हं, तुम्हाला जास्त गोड लागत असेल तुम्ही जास्त घालू शकता, मी कमी पिते गोड म्हणून मी कमी घातला. त्यानंतर पुदिना घालायचा भरपूर, काळं मीठ घालायचं आणि जिरेपूडही भरपूर घालायची, त्यामुळे हा हा असा मस्त फ्लेवर येतो ना की काय सांगू तुम्हाला.
थोडंसं पाणी घालून जे आहे हे मी छान वाटून घेतलं. आणि चला आता ग्लासमध्ये थोडासा जो आहे आईस घातला, हे कैरीचं मस्त वाटण घातलं आणि थोडंसं जे आहे थंड पाणी मिक्स केलं आणि झालं बघा आपलं मस्त थंड थंडगार आणि हेल्दी असं कैरीचं पन्हं तयार. तुम्ही हेच पन्हं कैऱ्या उकळूनही करू शकता, पण विश्वास ठेवा असंही हे खूप छान लागतं, अगदी रॉ असतं, त्यामुळे हेल्दीही फार असतं. चला आता मी माझं कैरीचं पन्हं मस्त एन्जॉय करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. माझं आरीवर्क वगैरे आवडलं की नाही ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.